गुरुपौर्णिमानिमित्त गुरु महाराज आदिवासी शाळा मसोरा येथे दहा जुलैला अनुलोमच्या वतीने गुरुगौरव कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सर्वप्रथम वृक्षमित्र महादेवजी अरखेल आणि योगगुरू पुरुषोत्तमजी थोटे यांच्या हस्ते शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक गायधने सर यांनी सरस्वती मातेच्या फोटोचे पूजन करून विद्यार्थ्यांना गुरुबद्दलचे मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी योगगुरू पुरुषोत्तमजी थोटे यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनामध्ये गुरुचे, वृक्षाचे तसेच योगाचे काय महत्त्व असते हे पटवून दिले. वृक्षमित्र महादेवजी अरखेल यांनी प्रत्येकाच्या जीवनात वृक्षाचे काय महत्त्व असते हे विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. तसेच अनुलोम काटोल भागाचे जनसेवक सुनीलजी धांडे यांनी अनुलोमच्या वतीने गुरुगौरव कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश विद्यार्थ्यांना समजावून सांगितला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष महादेवजी अरखेल, प्रमुख पाहुणे म्हणून पुरुषोत्तमजी थोटे, गौरवजी हरडे, सुनीलजी धांडे, शाळेचे मुख्याध्यापक Gaydhane sir, Jiskar sir, Bhingare madam आणि सर्व विद्यार्थी या कार्यक्रमात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक गायधने सर यांनी केले. तसेच शाळेच्या परिसरात सर्व विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.